पाडा, खाल्लास करा, मारून टाका - उदयनराजे. लोकसभा निवडणुकीत महायुतीला अपेक्षित यश मिळालं नाही. यावर छत्रपती उदयनराजे भोसले यांनी पाडा, खाल्लास करा, मारून टाका असे म्हणत राग व्यक्त केला.
का नाही मिळालं आणि का लोकांनी मतदान केलं नाही? मी उलट प्रश्न विचारतो, का दिलं नाही मतदान? मी म्हणतो जे आले त्यांना पण मला सुद्धा पाडायला पाहिजे होतं. कशाला कशाला उगीचच जे लोक तुमच्याशी झटतात, झगडतात, तुमच्या मूलभूत सुविधासाठी तुम्हाला संपूर्ण हे करतात, या अगोदर का झालं नाही? याचं मोजमाप कधी होणार आहे का नाही? कधी लोक करणारच का नाही? लोकशाहीतले तुम्ही लोक राजे आहात, कधी करणार? कधीतरी केलं पाहिजे. आज मला सांगा ना, ह्याचं उत्तर मी देऊ शकत नाही, कारण का काय देणार मला सांगा ना.
महायुती कशात कमी पडली, अपेक्षित यश मिळालं नाही. खरंतर मलाही पाडायला पाहिजे होतं. जे लोक तुमच्यासाठी झटतात, झगडतात याचं मोजमाप होणार आहे की नाही? तेव्हा मोजमाप झालं पाहिजे. पाडा, खाल्लास करा, मारून टाका. जे लोक तुमच्यासाठी झटले त्यांना तुम्ही पाडलं. एवढं वर्ष तुम्ही ज्यांना भरभरून मतदान केलं त्यांनी काय केलं, असाही सवाल उदयनराजेंनी केला. उदयनराजे हे लोकसभा निकालानंतर प्रथमच कराड येथे आले होते. त्यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला.
का केलं? करा, पाडा सगळ्यांना, खलास करून टाका, मारून टाका. ज्या लोकांनी तुमच्याशी झटले त्यांनाच तुम्ही मारणार, आणि ज्यांनी तुमच्यासाठी एवढे वर्ष ज्यांनी त्यांना तुम्ही मतदान भरभरून मतं दिले, काय केलं, काय केलं मला सांगा.